मुलगी पसंत आहे की नाही मी तुला विचारतो.
हा, मुलगी मला पसंत आहे.
बायको आता?
मला पण आहे पसंत.
चल बस.
नमस्कार मंडळी, मी सर्वेश्वर #swargnagari kokan आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे पप्पूची चहापाणी. परवा विकासची चहापाणी झाली, तर आज आहे पप्पूची चहापाणी. तर तिकडंच चालू आहे शिर गावामध्ये. तर चला, आज पण पाहूया पसंतीचा कार्यक्रम, थोडक्यात काय चहापाणी. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा मंडळी. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. इकडं सर्व मंडळी जमले रस्त्यावर, हे बघा.
पोरं तेवढी आहेत.
आणि आपला नवरा मुलगा बघा, कसं वाटतंय? कसं वाटतंय पप्पू?
मस्त.
मस्त, खुश आहे आज, तेज आलंय चेहऱ्यावर एकदम.
मी लहान येतो तर मी येणार नाही म्हणून.
मंडळी, आता पोचले आम्ही शीर गावात, आहे बघा. आणि इकडे आपले सर्व मंडळी आहे खाली रस्त्यावर.
आज आपण सन्माननीय श्री सोमा कुणाली ठोंबरे यांच्या चिरंजीविका प्रगती सोमा ठोंबरे, त्याचबरोबर उमराट गावचे सन्माननीय श्री शांतारामजी गावनर यांचे पुत्र चिरंजीव स्वप्नील गावनर यांच्या पसंती कार्यक्रमानिमित्त आपण सर्व उपस्थित आहात. सर्वप्रथम आपलं पाहुणे मंडळांचे, त्याचप्रमाणे वाडीतील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींचे आमच्या माणिश्री विकास मंडळ आणि वाटेश्वरी महिला मंडळाच्या वतीने सहर्ष हार्दिक स्वागत करतो. कार्यक्रमाला सुरुवात करण्याअगोदर मी आमच्या वाडीतील काही प्रमुख मान्यवर आहेत त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. सर्वप्रथम आमच्या वाडीचे वाडी प्रमुख सन्माननीय श्री रत्नागिरी ठोंबरे साहेब हे आमच्या वाडीचे वाडी प्रमुख आहेत. त्याचप्रमाणे आमच्या अखंड शिरगावचे कारभारी सन्माननीय श्री महेश दादा ठोंबरे हे आमच्या गावाचे कारभारी आहेत. त्याचप्रमाणे आमच्या वाडीचे मार्गदर्शक आहेत. त्याचप्रमाणे आमचे वाडीचे मार्गदर्शक म्हणून आमचे महादेव जिमा ठोंबरे साहेब हे आमच्या वाडीचे मार्गदर्शक आहेत. त्याचप्रमाणे आमचे बळवंतजी ठोंबरे साहेब हेही आमच्या वाडीचे मार्गदर्शक आहेत. त्याचप्रमाणे आमच्या वाघेश्वरी महिला मंडळाच्या अध्यक्षा सन्माननीय सौ शुभांगी रमेश ठोंबरे.
हा आमच्या वाघेश्वरी महिला मंडळाचे अध्यक्ष आहेत सन्माननीय सौ शुभांगी रमेश ठोंबरे. हे आमच्या वाडीतील ही प्रमुख मान्यवर आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी मंडळी आम्ही सगळे एकत्रित काम करत असतो. त्याचप्रमाणे आपला हा पसंतीचा कार्यक्रम आणि याची सुरुवात खऱ्या अर्थाने आजपासून आपण करत आहोत. मी विनंती करतो आमच्या सर्वप्रथम वडील, मुलीचे वडील आणि इथे यायचं, समोर यायचं, की आई वडील या दोघांनी पुढे यायचं. सन्माननीय श्री सोनाजी ठोंबरे हे आमच्या मुलीचे वडील आहेत आणि ह्या सुवर्णा सोमा ठोंबरे ह्या आमच्या मुलीच्या आई आहेत. त्याचप्रमाणे हे भाऊ आहेत सुनील सोमा ठोंबरे. तर मंडळी, आता तुम्हाला विनंती करतो की आपल्या वाडीचे आपण पण आमच्या पाहुणे मंडळांना आमच्या वाडीतील मंडळांना की आपली ओळख करून द्यायची.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपण जो आता आपली ओळख करून दिलातच आहे, त्याचबरोबर आम्ही जांभेश्वर डागवाडी मंडळ उमराठ डागवाडी आज आपले सुद्धा इथे बसलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आमचे मोठे स्वप्नील शांताराम गावणं आज इथे आपण चहा पाण्याच्या पसंतीच्या कार्यक्रमासाठी आलो आहोत. तर मला एवढंच म्हणायचं की त्यांचे आता स्वप्नील शांताराम आणि मला वाटतं की स्वप्नील शांताराम गावणं, त्याचबरोबर त्यांचे मोठे भाऊ निलेश शांताराम गावणं, त्यांच्या वहिनी, त्यांचे हे काका आहेत हरिश्चंद्र गावणं, चंद्रकांत गावणं, अशी सर्व नम्रता मंडळी आहेत. त्यांच्या आई आज काही इथे आलेल्या नाही. तर आता याच्यापुढे जर मला वाटतं की आपण चहा पाण्याचा कार्यक्रम सुरुवात
तर मंडळी, आपल्याला द्यायचं आहे. तर मंडळी, हे जे आपण पसंतीचा कार्यक्रम करत आहोत तो आपण हे लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे हे पहिल्यांदा मंडळींना सांगावं. हा, कसं पुढे आपण हे करायला.
तुमच्या आधी
अरेंज मॅरेज आहे.
तुम्ही अगोदर एकमेकांसमोर झालेलं म्हणजे बोलणं पहिल्यांदा झालेलं.
हो हो, बोलणं वगैरे झालेलं आहे.
तर मी आमच्या ताईसाहेब चिरंजीविका प्रगती सोमा ठोंबरे यांनी जरा पुढे यायचं आहे. ह्या आमच्या चिरंजीविका प्रगती सोमा ठोंबरे यांच्याबद्दल तुम्हाला सांगायचं ते हा शिक्षण म्हटलं यांचं ते तुम्ही स्वतः थोडी माहिती द्यायची आहे, दोघांनी माहिती द्यायची, म्हणजे आम्हाला सगळ्यांना कळेल की सर्वप्रथम तुम्ही माहिती द्यायची आपल्या माहिती मंडळीला.
नमस्कार मंडळी, माझं नाव स्वप्निल शांताराम गावनंग आहे. मी उंबराट डागवाडीतून आलो आहे. माझं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं आहे. कामाला मी वसईला एका कंपनीमध्ये आहे, गारमेंटमध्ये.
प्रगतीचं नाव.
माझं नाव प्रगती सोमा ठोंबरे. शिक्षण 12वी झाले.
तुमचं अगोदर तुमचं बोलणं झाले का सगळ्यांच्या कुटुंबासह किंवा फॅमिलीसह वगैरे सगळं?
हो हो, झालेलं आहे.
झाले सगळं. म्हणजे बाकी काय एक्स्ट्रा असं विचारायचं काय गरज नाही ना इथे?
नाही नाही.
ओके. बाकीचे जे एक्स्ट्रा विचारायचे ते आमचे वाडीचे वाडी प्रमुख वगैरे आहेत, ते तुम्हाला काही प्रश्न विचारते. तर तुमच्याकडे काय प्रश्न असेल ते तुम्ही आम्हाला विचारा.
हो हो, नक्की.
ते आमची तुमच्या मनातील काय मतभेद असेल तर आम्ही इथे क्लिअर करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. तुम्हाला एकमेकांना विचारतो की तुम्ही एकमेकांना पसंत करता ना, का तुमच्यामध्ये काय असं काय वादविवाद वगैरे काय असं काय नाही ना?
नाही नाही.
दबाव वगैरे, कोणाचा दबाव वगैरे काय नाही?
नाही नाही, दबाव नाही, पसंत.
स्वतःच्या मर्जीने तुम्ही करताय ना?
हो हो.
मला वाटतं स्वप्नील, आपण जरा उठून सांगावं की तुम्हाला मुलगी पसंत आहे की नाही. काय मग पार्टी म्हणून कोणत्याही गोष्टीचं हे नको. तसंच मुलीने सुद्धा सगळ्यांसमोर सांगावं मुलगी पसंत आहे की नाही. मी तुला विचारतो.
हा, मुलगी मला पसंत आहे.
बायको आता तू बोल.
मला पण आहे पसंत.
चल बस.
बरं.
फुलं फुलं घेऊन ठेव.
मुला मुलीचं जमवलं, हे दोन्ही यजमानच्या सहमतीने तुमचं बोलणे झालेलं आहे ना?
हो हो.
हां.
दोन्ही यजमानांच्या संमतीने झालेलं आहे सर्व.
सगळं मुला मुलीचं पण.
त्यांचे आता आमच्या तर कोणी यजमानी नाही आहे, जे वडील वगैरे नाही, आई आहे ते घरी आहे. त्याच्यानंतर त्याचे मोठे भाऊ आहेत, त्यांची बोलणी वगैरे झाली, पण तरी सुद्धा तुमचे पण यजमान असतील त्यांना पण तुम्ही विचारा.
दुसरं मी आपल्याला साधारण तुम्हाला माहिती विचारतो, तर मुला मुलीचं लग्न जमवलं तर तुम्ही भटजीकडे जाऊन त्याच्यातला काय सारांश घेता की नाव होतं?
होय, ते चोरटं नाव त्या पद्धतीने ते असते, ते तो रिवाज आम्ही केलेला आहे.
हा, माहिती आहे. जमतंय व्यवस्थित?
आणि जमतंय म्हणूनच आम्ही मग पुढचं पाऊल टाकलं की बाबा चहा पाण्याला पुढचा हे करूया.
बरं.
बरं, अजून तुम्हाला काय विचारायचं आमच्या वाडी प्रमुखांना ते तुम्ही विचारू शकता.
नाही साहेब, आम्हाला काय तसं काय एवढं काय विचारण्यासारखं
काय म्हणजे लग्नाच्या विधी वगैरे त्या संदर्भात काय विचारायचे असतील?
नाही, ते आपण विचारू, त्याबद्दल प्रश्नच नाहीये. पण आता यांचा आम्ही पसंतीचा कार्यक्रम वगैरे चहा पाण्याचा वगैरे होऊन जाऊ दे, शेवटला आपण हे करूया.
ते एकूण 21 वाड्या आहेत. 21 वाड्यांपैकी ही जेव्हा गावामध्ये एखादा निर्णय होतो की हा गादीवर होतो पहिला, तिथून पुढे बाहेर जातो. म्हणजे हा गादीचा मान सन्मान सगळ्यांनी राखला पाहिजे. आपण इथे पसंत कार्यक्रम करतोय, उद्या कसं व्हायचं, आता मी जर क्लिअर बोलतो की काही मुलं मुली वगैरे असतात की लग्न झाल्यानंतर लग्नाच्या अगोदर की त्या कार्यक्रमाला गालबोट लागतो. हे आता सध्याच्या ह्याच्यामध्ये दिसून जनरेशनमध्ये दिसून येत आहे.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
असा कोणताही गालबोट ह्या गादीला लागता कामा नये, कुटुंबाला लागतो कामा नये. याची सर्वांनी जबाबदारी दोन्ही कुटुंबांनी घ्यायची आहे. त्यानंतर आपण आपले हे दोन्ही कुटुंबाच्या माध्यमातून आपण तुम्हाला काय प्रश्न असेल आपण डिस्कशन करूया. म्हणजे साखरपुडामध्ये कसं काय ते विधी काय भटजीच्या विधी असतील त्या कशा आपण बसून घेऊया.
हो,
हे कसं एकत्र डिस्कशन करूया.
हा, मी काय म्हणतो साहेब, आता चहा पाण्याचं जर हे झालं असेल ना तर आमच्याकडून नवऱ्या मुलाकडून हे होतं म्हणजे म्हणजे मग ते काय वाटायचं वगैरे असेल ना तोपर्यंत आपण मग बोलणी करूया.
हा, हो, तेच घ्या, ते घ्या, ते जाऊ दे. हा, हो, ते. हा, ठीक आहे.
हा, मग इथलं आहे का? झाली आहे.
<laughs>